एक नव्हे तर दोन कार्यक्रमाला इकडे येण्याचा योग आला. एक तर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि दुसरं म्हणजे आमचे सन्माननीय अनिल कांदळकर साहेब यांचा हा 68वा वाढदिवस, यासाठी इकडे येण्याचा योग आला. माझ्याकडे बघून मी 68चा वाटतो आणि तुम्ही 45चे वाटता, असा कोणालाही भास होऊ शकतो. आणि जेव्हा मी त्यांना आम्ही बसलो होतो पालव साहेबांच्या घरी, तेव्हाही बोललो की साहेब 68चे जरी झालेला असाल तरी अजून किमान 32 वर्ष शिल्लक आहे आणि तुमची शंभरी आम्हाला करायची आहे, त्या कार्यक्रमाला आम्हाला यायचं आहे. म्हणून मनापासून साहेब मी आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपला असाच आशीर्वाद आमच्यावर नेहमी राहिला, राणे कुटुंबावर राहिला, माझ्यावर राहिला. ते मला नेहमी त्यांच्या कधी गाडीत बसले तर ते माझ्या स्वभावाबद्दल बोलतातच बोलतात की बरं झालं साहेब स्वभाव बदलला तुम्ही, उपकार केलाय साहेब, बरं झालं स्वभाव बदलला, आमच्यावर उपकार केला. मी बोललो साहेब आता परिस्थिती सगळं शिकवते आणि तुमच्यासारखी लोक ही राणे साहेबांना मिळाली. आणि जेव्हा राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं की आता तू जिल्ह्यात जातोयस, तेव्हा सुरुवातीलाच आम्हाला सांगितलं होतं की माझी लोक आहेत ना त्यांना तू जप, त्यांना दुःख होईल, त्यांना वाईट वाटेल असं तुझ्याकडून काय घडायला नको. म्हणून मी साहेब सुरुवातीपासून मी अहोजाहो करतो. मी कधी माझ्या राणे साहेबांच्या लोकांना त्रास होईल, वाईट वाटेल असा प्रयत्न करतो की करू नये. माझ्या स्वभावाचं जे बोलत होते ते दुसऱ्यांबरोबर, आजूबाजूच्या लोकांबरोबर नाही, पण त्यांना माझ्यासाठी जे बोलायचं होतं मला लक्षात आलं की साहेब ह्याच्यामध्ये तुमचं नुकसान होतंय. आणि जो सातत्याने सांगत असतो की साहेब हे तुमचं नुकसान होतंय, त्यांना काय माझ्याकडून मिळवायचं नव्हतं, पण आपला निलेश आहे त्याचं नुकसान कुठे होऊ नये म्हणून त्या भावनेतून ते मला सातत्याने मला मार्गदर्शन करत असतात. त्याबद्दल त्यांचा मी आभारही व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही देतो. आज पंकज वर्धमजी आणि त्यांचे सगळे सहकारी आज इकडे पक्षप्रवेश करतायत. मी खऱ्या शिवसेनेमध्ये तुमचं स्वागत करतो.
वर्धनजींचं भाषण मी ऐकलं, त्यांच्या मनोगतामध्ये तळमळ होती, काहीतरी करायचं, गप्प बसता येत नाही, कामं करावी लागतील, निवडणुकीला जे शब्द दिले ते पूर्ण करावे लागतील, या भावनेतून त्यांचं मनोगत होतं. खरोखरच अशी लोक उबाठामध्ये सामंत साहेबांनी मी कधी कधी चर्चा करतो, तुम्ही इतके वर्ष उगाच घालवले होते का? खरं सांगतो, काय म्हणजे तुम्ही एवढी म्हणजे जी संख्या आज सामंत साहेबांच्या माध्यमातून आमच्या या शिवसेनेमध्ये आली, म्हणजे तेली साहेब तुम्हाला मी सांगतो, मला असं वाटतं हल्ली मी सगळ्यांना सांगायला लागलोय, सामंत साहेब एकीकडे बघितलं ना तरी तिथे प्रवेशाला लोक येतात, नुसती नजर फिरली तरी लोक प्रवेशाला उभे असतात. त्याचं कारण असं की जसं ते त्यांच्या मनोगतात बोलले की आम्हाला काम करायचं, आम्ही जो शब्द देऊ तो पूर्ण करू, त्याच्यामध्ये हेतू काय, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा आहे, दुसरा आमचा काय हेतू नाही. nileshrane एकदा खासदार झाला होता, माझ्या घरामध्ये एकदा मुख्यमंत्रीपद येऊन गेलं होतं, माझ्या घरामध्ये एकदा केंद्रीय मंत्रीपद येऊन गेलेलं आहे, मंत्रीपद आहे, मंत्रीपद येऊन गेलेले आहे, लाल दिवा हा शाळेत सोडायला होता, सगळं काय बघून झालेलं आहे. जेव्हा निवडणुकीला आपल्या समोर मी इथे आलो तेव्हा एकच फक्त मागणी केली होती की ज्या मतदारसंघामध्ये राणे साहेबांचा पराभव झाला तिथेच निलेश राणेला जिंकून द्या, एकदा फक्त मला तुम्ही संधी द्या, तुमची मान नेहमी अभिमानाने उंचच होईल, कधी खाली पडू देणार नाही, असं काम मी तुम्हाला सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर करून दाखवतो. तोच प्रयत्न आम्ही सभागृहात करतो, तोच प्रयत्न आम्ही डीपीडीसीला करतो की सातत्याने आपलं लक्ष, अर्जुनाचं लक्ष कुठे होते, माशाच्या डोळ्याकडे होतं. म्हणून मला कांदळकर साहेब दुसरं काही दिसत नाही, कुडाळ मालवण. तुम्ही महाराष्ट्रातले 288 मतदारसंघ मला जेव्हा सांगता, मला 288 मतदारसंघ मी मध्ये माझा मतदारसंघ शोधतो, माझा मतदारसंघ कुठे आहे? कारण का 10 वर्षामध्ये कांदळकर साहेब आपण काहीच मागितलं नाही. तेली साहेबांना माहित असेल की आपण जेव्हा रेफरन्स काढतो जुन्या मतदारसंघामध्ये काय काय मागण्या झाल्या, लायब्ररीतून काढतो, तेव्हा जुन्या मतदारसंघामध्ये 10 वर्षामध्ये मागणी किती झाल्या, काय दर्जाच्या झाल्या, किती कोटीच्या झाल्या, हे सगळा रेफरन्स मिळतो. जिल्ह्यामध्ये एका बाजूला वेगवेगळ्या मागण्या होत आहेत, करोडोच्या मागण्या होत आहेत आणि आपण 100-150 वर गप्प बसतोय. हे मागच्या 10 वर्षामध्ये घडत होतं, ते 100-150 कोटी पण धड मिळत नव्हते, कोणाचा फॉलोअप नव्हता, कोणाचा पाठपुरावा नव्हता. आणि म्हणून वर्धन साहेब आम्ही फक्त लक्ष केंद्रित केलं, काही झालं तरी पहिलं कुडाळ मालवण.
सामंत साहेबांचा शब्द कधी पडू द्यायचा नाही, कधीच नाही. मी ठरवलं की सामंत साहेब जे शब्द देतील, उद्या चंद्रावर कोणाला न्यायचं असेल ते काय तसं बोलणार नाही, ते मी असंच सांगतोय, पण उद्या कुठलाही शब्द देतील तर निलेश राणेने तो पूर्ण केलाच पाहिजे. माझ्या मोठ्या बंधू समान आहेत ते, त्यांचा कधी शब्द, कारण का माझ्यासाठी काय काय केलं ह्या लोकांनी मला माहिती आहे. तेव्हा परिस्थिती अशी नव्हती. आज तुम्ही बघताय मागच्या 10 महिन्यामध्ये जवळपास जे प्रवेश झाले 10 ते 12 हजार उबाठाची लोक आमच्याकडे आली, 10 ते 12 हजार लोक. ते अशी सहज आलेली नाही. त्यांना विश्वास वाटला की इकडे कामं होणार, इथे आदर मिळणार, इथे कामं केली तर सत्कार होणार, इथे आपुलकी मिळणार, इथे कौटुंबिक नातं जपलं जाणार. त्या आधारावर, त्या विश्वासावर ते या पक्षात आले. कोण सोनं आणि कोण पैसे मागत नाही, कोण पैशासाठी आंदोलन करत नाही. फक्त आपुलकी लागते, आदर लागतो. दिलेले विकास कामाचा कागद हातात आला की ते विकास काम झालं पाहिजे, या विश्वासापोटी ही सगळी मंडळी आमच्याकडे आली. मी खरोखरच सामंत साहेबांचं मनापासून दर भाषणामध्ये कौतुक करतो, दर भाषणामध्ये. आणि जेवढं कौतुक करावं तेवढं कमी कमी आहे सामंत साहेब. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जिल्हा प्रमुख म्हणून जर कोण काम करत असेल तर ते दत्ता सामंत. शिंदे साहेबांना अभिमान आहे सामंत साहेबांवर की असं काम महाराष्ट्रामध्ये जर शर्यत लागली की कोणी सर्वात जास्त काम केलं पक्षाचं तर त्याच्यामध्ये एक नंबरवर दत्ता सामंतांचंच नाव असेल, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. कारण का अजून एक वर्षही पूर्ण झालं नाही हो, एक वर्षही पूर्ण झालेलं नाही. माणगावाचा प्रवेश तुम्ही बघितला असेल, माणगावच्या कार्यक्रमात मी बोललो, साहेब तुम्ही शब्द द्या आणि हे सगळं शक्य आहे. ही सगळी तुमची कामं कांदळकर साहेब शक्य आहेत, वर्धनजी हे शक्य आहे. कारण का जर तुम्ही आताचा जिल्हा नियोजनाचा आराखडा जरी बघितला तरी आताच्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला 24.60 कोटी रुपये मिळाले. त्या 24.60 कोटीमध्ये आमचा जो पर्सेंटेज आहे प्रत्येक आमदाराचा, म्हणजे तो मिळणारच मला, तो कोणच माझ्याकडून घेऊन जाऊ शकत नाही, ते 24.60 आणि जो टोटल आराखडा 282 कोटीचा आहे तो म्हणजे वर्षाला 42 करोड रुपये हे कुडाळ मालवणकडून कोणच घेऊन जाऊ शकत नाही. हा कमीत कमी आकडा तुम्हाला सांगितला फक्त जिल्हा नियोजनाचा. त्याच्यावरती राज्य सरकार वेगवेगळे हेड आणि त्या हेड खाली पर्यटन असेल, 25-15 असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक असेल, पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, आरोग्याच्या योजना असतील, ह्या सगळ्या योजनांचा हा वेगळा आराखडा आणि फक्त 42 कोटीचा आराखडा आमदारकीच्या प्लेटवर म्हणजे 5 वर्षाचे 210 करोड रुपये झाले. हे 210 करोड रुपये कोणच आपल्याकडून घेऊन जाऊ शकत नाही, ते तुमचे, ते तुमच्या हक्काचे, ते तुम्हालाच मिळणार.
ते तुम्हालाच मिळणार. आणि त्याचं नियोजन जे आता सामंत साहेब सांगतायत की मी शब्द दिला तो पूर्ण करणारच, आणि हे सगळे पैशाचे जे काय पाठबळ आहे प्रशासनातून कसली अडचण न आणता ते त्यांना मिळाले पाहिजे. आणि सगळं आता आमच्याकडे पद्धत कशी आहे तेली साहेबांना माहिती आहे, जुनी एक पद्धत होती, शाखा प्रमुख जिल्हा प्रमुख जोपर्यंत पत्र देत नव्हता तोपर्यंत मंत्री पण काम करत नव्हता, युतीचा एक काळ होता तेव्हा. म्हणून जे काम होणार ते आम्ही ठरवलेलं आहे, जिल्हा प्रमुखांच्या लेटर हेडवरच काम होणार. आमदाराकडे वेगळं, आता काही लोकांची सवय असते ना बायपास करायची, इथे बायपास होत नाही, इथे फक्त आमदार आपल्या जिल्हा प्रमुखांच्या पत्रावरच आम्ही कामं देतो. आणि त्याचा फायदा असा झाला, तळागाळाच्या आपल्या शिवसैनिकाला त्याचं पाठबळ मिळालं, त्याला सपोर्ट मिळाला आणि त्याला माहिती झालं की आपल्या संघटनेमध्ये आपलं काम होणार. आणि म्हणून सांगतो वर्धनजी, तुम्ही आलात, मनापासून मी तुमचं स्वागत करतो, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्वागत करतो. तुम्ही रोजगाराचा विषय काढला, इथे 75 एकरचा उल्लेख केला, कांदळकर साहेबांनी केला. कांदळकर साहेब, आपल्याला आठवत असेल तर आपण ह्याच सभागृहामध्ये मागच्या कार्यक्रमाला जेव्हा ग्रामविकासचा कार्यक्रम होता तेव्हा तुम्ही मला हा विषय बोलला होता. त्यानंतर 2 दिवसानंतर उदय सामंतजी इकडे येणार होते, त्या दौऱ्यामध्ये मी तुम्हाला व्यासपीठावर सांगितलं होतं की साहेब ह्या 75 एकरचा मी प्रस्ताव उदयजींना देणार आणि एक कुडाळ MIDC ला इंडस्ट्री कमी द्या, पण माझ्या ह्या 75 एकरवर एक फॅक्टरी इकडे येऊ द्या, कारखाना येऊ द्या. असं मी तुम्हाला त्याच व्यासपीठावर ह्याच सभागृहामध्ये बोललो होतो. तो प्रस्ताव मी ऑलरेडी त्यांना दिलेला आहे. म्हणजे एक कारखाना तिकडे कमी द्या, पण माझ्या ह्या 75 एकरवर एक कारखाना तुम्ही मला द्या. ते त्यांनी प्राथमिक मंजुरी त्यांनी दिलेली आहे. पुढचा पत्रव्यवहार जो होईल तो तुम्हाला मी वेळोवेळी कळवत राहील, वर्धनजी तुम्हालाही कळवत राहील. तुम्ही तुमच्या परिसरामध्ये तो सगळा सांगा. उदयजींनी स्वतः शब्द दिलेला आहे. अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगतो, हे वरचे हेड म्हणजे उदयजींचं काम तुम्हाला सांगतो. उदयजींनी मला आतापर्यंत जवळपास 50 कोटी रुपये दिले, 50 कोटी रुपये दिले. म्हणजे एकदा त्यांनी शब्द दिला, निलेश राणेंनी कागद दिला की तो 100% पूर्ण होणार. म्हणून तुम्हाला सांगतो, 75 एकरसाठी जो आपण प्रस्ताव माझ्यासमोर ठेवलेला आहे तो ऑलरेडी आपण उदयजींकडे दिलेला आहे. तो लवकरात लवकर प्रस्ताव, त्याच्यावरती कारखाना, त्याच्यावरती कुठली फॅक्टरी यावी याच्यावरती RO म्हणजे रिजनल ऑफिसर त्यांच्या विभागाचा त्याच्यावर अभ्यास करतायत. एक मीटिंग घेणार, त्या मीटिंगला आपल्याला सगळ्यांना मी परिसरातल्या लोकांना बोलवणार, अधिकाऱ्यांच्या समोर बसवणार आणि तुम्हाला त्या मीटिंगमध्ये काय होईल ते तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे मी काय करतो हे तुम्हाला आणि अधिकारी काय करतात हे कळेल. हे सांगत असताना आज आपण पक्षप्रवेश केला, खऱ्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आता येत आहेत, त्या आपल्याला जिंकायच्या आहेत. युती होईल न होईल हा भाग आमचा नाही, तो भाग वरिष्ठ नेत्यांचा आहे. पण आपण प्रत्येक जिल्हा परिषदवर भगवा फडकलाच पाहिजे अशी तयारी आपण आज करा. तुम्हाला जे पाठबळ पाहिजे विकास कामाचं तर मी तुम्हाला सांगितलंय, सामंत साहेबांनी जबाबदारी घेतली, तुम्ही यादी द्या, त्या यादीप्रमाणे आम्ही 100% ते काम करू. कब्रिस्तानचं काम तुम्ही मला सांगितलं, 100% ते काम करू. बाकीची जी काही कामांची यादी आहे ती आम्हाला सातत्याने तुम्ही द्या, ते 100% तुम्हाला काम करूनच देणार एवढं तुम्हाला खात्रीलायक सांगतो. पण येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, अत्यंत महत्वाची. आम्ही हे पोटतिडकीने कामं करतो, सभागृहामध्ये भांडतो, सभागृहाच्या बाहेर भांडतो, कशासाठी की तुमचं कुठे नुकसान होऊ नये. म्हणून या निवडणुकीमध्ये पक्षाचं कुठे नुकसान होऊ नये याचा जबाबदारी तुमच्यावर आहे. आम्ही जबाबदारी तुमच्यावर टाकतोय. ही सगळी विकासाची कामं आमच्यावर सोडा, ती आमची जबाबदारी आहे. पण निवडणुका जिंकणं, पाठबळ देणं जबाबदारी आमची आहे, पण निवडणुका जिंकणं ही जबाबदारी तुमच्यावर पण आहे. ही प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगरपालिका या सगळ्या निवडणुका आपल्यासाठी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिंकण्यासाठी शिंदे साहेबांनी सांगितलं, निलेश काही आता आमदारकी झाली, खासदारकी झाली, शेठ लोकांच्या सगळ्या निवडणुका झाल्या, आता गरिबांच्या आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्या जिंकल्याशिवाय परत येऊ नका, अशा सक्त सूचना आम्हाला सन्माननीय शिंदे साहेबांनी, पक्षप्रमुखांनी दिलेल्या आहेत. म्हणून आता मैदानात उतरण्याची वेळ आहे. येणारा हा जो काय महिन्याभरामध्ये हे सगळा विषय आटपणार आहे, निवडणुकीला आचारसंहिता लागणार आहे. तुम्ही सगळे आज ज्या पोटतिडकीने एवढा वेळ होऊन देखील आज इथे सभागृहामध्ये भरगच्च भरलेला पक्षाचा झेंडा गावागावामध्ये, घराघरामध्ये कसा लागेल याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही प्रयत्न केले पाहिजे. बाकी सगळ्या विकासाचा ओझा जो आहे तो आमच्या खांद्यावर टाका, पण उद्या येणारी निवडणूक ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. फक्त या व्यासपीठावर बसलेल्या लोकांसाठी महत्वाची नाहीये, आंग्रे साहेबांसाठी नाही किंवा सामंत साहेबांसाठी नाही, ही तुमच्या आणि आमच्या अस्तित्वासाठी पण तेवढीच महत्वाची आहे. इथून पुढे जे होईल ते पुढचं 25 वर्ष टिकेल, लक्षात ठेवा. 25 वर्ष तुम्हाला इथे कोण हलवणार नाही. माझं सोडून द्या, मी राहीन न राहीन तो भाग वेगळा आहे, पण 25 वर्ष माझा इकडचा माणूस माझ्या गावाचा शिवसैनिक राहायला पाहिजे, त्याच्यासाठी ही तोच राजनीती मेहनत आहे. लक्षात, मी काय होईल ते मी कधीच पर्वा केली नाही. माझा शिवसेना, माझा पक्ष, माझी शिवसेना. कारण का ज्या पक्षामध्ये 1990 मध्ये माझ्या राणे साहेबांची सुरुवात झाली, देवाने आणि नियतीने ठरवलं की निलेश राणेची दुसरी इनिंग ही शिवसेनेमध्येच झाली पाहिजे आणि ही तशीच झाली पाहिजे. म्हणून बघा नियतीने कसं एकत्र आणलं सगळ्यांना. आज तेली साहेब आले, एवढ्या वर्षाचा अनुभव, राणे साहेबांची सावली, मी त्यांच्या सावलीमध्ये वाढलो, त्यांनी मला जिल्हा दाखवला, मला सामंत साहेबांनी पहिलं पद दिलं. या जिल्ह्यामध्ये पहिलं पद जर कोणी दिलं असेल तर सामंत साहेबांनी मालवण क्रिकेट असोसिएशन. पडते साहेबांनी आम्हाला लहानाचा मोठा होताना बघितलं. आंग्रे साहेबांची अनेक वर्षांपासून ही सगळी ताकद ही तुमच्यासाठी आम्ही पक्षामध्ये एकत्र करतोय. ह्याची सगळी हा सगळा उपयोग येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल. 100% जिल्हा परिषदच्या त्या बिल्डिंगवर भगवा 100% फडकणार लक्षात ठेवा. तो महायुतीचा फडकेल किंवा शिवसेनेचा फडकेल हे आपले नेते ठरवणार आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये पडू नका. तुम्ही पक्षाची रेष मोठी करा. जिथे पक्षाची रेष मोठी होईल तिथे झक मारत तिकडे आपल्यालाच तिकीट मिळणार, एवढं तुम्ही मनामध्ये ठेवा. म्हणून आपली रेष वाढवा. 100% विजय आपला आहे. येणारे हे सगळे दिवस आपले चांगले दिवस शिंदे साहेबांनी आपल्याला दाखवले. आता पुढचे दिवस शिंदे साहेबांना आपण चांगले करून दाखवायचे, एवढं लक्षात ठेवा. आपण मोठ्या संख्येने इथे जमलात. परत एकदा सगळ्यांचं मी स्वागत करतो. पंकज वर्धनजी, तुम्ही पक्षामध्ये आलात, तुमचं मनापासून स्वागत करतो. तुमच्या सहकार्याला, तुमच्या सहित तुमच्या कुटुंबाला तुमचा हा पक्षप्रवेश वाया गेला असं कधी स्पर्श देखील होणार नाही, एवढं मी तुम्हाला आज खात्री देतो. आणि परत एकदा कांदळकर साहेबांना मी मनापासून त्यांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.